नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. तर फळपीक विमा नुकसान भरपाईचे 125 कोटी रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांना मिळणार आहेत. पूर्वरचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेतील राज्य सरकारच्या हिश्श्यांची सुमारे 52 कोटी 66 लाख रुपयांचा विमा हप्त्यांची रक्कम संबंधित विमा कंपन्यांना देण्यात आली आहे. मागील 3 हंगामातील आंबिया बहारातील ही रक्कम विमा कंपन्यांना मिळाल्याने थकीत देय असलेली विम्याची सुमारे 125 कोटींची फळपीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. ऐन दुष्काळी स्थितीत ही रक्कम मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांची आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्यास मदत होते. त्यासाठी राज्य सरकारच्या वतीने प्राधान्याने पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबविण्यात येत आहे. राज्यात सन 2021-22, 22-23 व 23-24 या 3 वर्षांमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई, आंबिया बहार या 9 फळपिकांसाठी 30 जिल्ह्यांमध्ये महसूल मंडळ हा घटक भरून राबविण्यात येत आहे. मागील 3 आंबिया बहार व 1 मृग बहारातील फळपीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देणे बाकी होते. राज्य सरकारने विमा कंपन्यांना योजनेपोटी द्यावयाच्या 52.66 कोटी रुपयांचा हप्ता नुकताच दिलेला आहे. त्यामुळे 1,97,565 शेतकऱ्यांना देय असलेली विम्याची सुमारे 125 कोटींची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या विमा कंपन्यांकडून वितरित होणे अपेक्षित असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांकडून मिळालेली आहे.